चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं ते मिळवून देईल. बघा, तुमच्यापासून लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या जवळ आणेल. तुम्ही याला उपाय म्हणू शकतात, सेवा म्हणू शकतात किंवा रेमडीज म्हणू शकतात. फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने समाजातील लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्याकडे असणारी जी इम्प्रेशन पॉवर आहे ही इन्क्रीज व्हायला सुरुवात होईल. समाजातील लोक तुम्हाला मान सन्मान देतील. तुमच्यापासून लांब गेलेला जो कोणी व्यक्ती असेल, मग तुमचा पती असेल, पत्नी असेल, तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती या वस्तूमुळे तुमच्या जवळ यायला लागेल. बघा, जी लोकं तुमच्यापासून दुरावली होती ही लोकं तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील, तुमच्या तुमच्याशी बोलण्यासाठी ती तळमळायला लागतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपली चुकी नसताना, काही कारण नसताना ऑफिसच्या ठिकाणी सतत आपल्याला घालून पाडून बोलणं ऐकावं लागतं. समाजात फिरत असताना लोकं आपल्याला मान देत नाहीत, सतत आपल्याला अपमानित करत असतात. घरामध्येच वावरत असताना आपली सासू असेल, पती असेल, त्यांच्यासोबत आपलं पटत नाही, त्यांची बरीचशी बोलणी आपल्याला ऐकावी लागतात, घरामध्येही सतत अपमान सहन करावा लागतो. मला बऱ्याच कमेंट्स असतात की ताई सतत माझ्यासोबत हे घडत आहे, मला असा काहीतरी उपाय किंवा अशी काहीतरी रेमेडी सांग जी केल्याने माझ्या आयुष्यात माझ्याकडे लोकं आकर्षित होतील, लोकं मला मान देतील. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी हाच उपाय घेऊन आलेली आहे. खास माझ्या त्या सगळ्या ताई आणि दादांसाठी हा उपाय आहे ज्यांच्याही आयुष्यात अशा काही समस्या आहेत की ज्यांना समाजात मान नाही आहे, ज्यांना घरामध्ये मान सन्मान नाही आहे, तो त्यांच्यापासून लांब, त्यांच्यापासनं म्हणजे त्यांची खूप जवळची व्यक्ती त्यांच्यापासून दुरावलेली आहे. या उपायाने तुमचे जे शत्रू होते ना, ते शत्रूही तुमचे मित्र बनतील आणि तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. आता काय उपाय आहे, कुठली रेमडीज आहे, नक्की कुठली वस्तू सोबत ठेवायची आहे, हे सगळं पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, हा उपाय किंवा ही जी तुम्हाला आता मी सेवा सांगणार आहे ही कुठल्याही गुरुवारपासून करायची आहे. याच्यासाठी कुठलाही गुरुवार निवडा आणि त्याच दिवसापासून या रेमेडीजला सुरुवात करा. आता गुरुवार का, तर गुरुवारी केलेल्या उपायाने आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि आयुष्यात काहीही हवं असेल, भौतिक सुख हवं असेल, सौंदर्यता हवं असेल, कुठल्याही व्यक्तीला वश करायचं असेल, कुठल्याही व्यक्तीला जवळ आणायचं असेल, आयुष्यात काहीही हवं असेल तर त्याच्यासाठी गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याचा गुरुग्रह ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो ना त्याच्या आयुष्यात त्याला न मागताही सर्व काही मिळत जातं, कारण त्याचा गुरु त्याच्या पाठीशी ठाम असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे, जेणेकरून तुमचं गुरुबळही मजबूत होईल, इच्छित मनोकामनाही पूर्ण होईल आणि तुमच्यापासून लांबवलेला लांबावलेला किंवा लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळही येईल. आता याच्यासाठी काय करायचं, तर सगळ्यात अगोदर एक छोटासा तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं दूध घालायचं, अर्धा चमचाभर हळद, केशराच्या दोन ते चार काड्या घालायच्या. याच्यामध्ये तुमच्याकडे जर चंदन असेल, रक्तचंदन, लाल चंदन आवर्जून ते घाला, नसेल तर तुमच्याकडे जर साधं चंदन असेल, चंदन पावडर असेल ती घातली तरीही चालेल. हे सगळं मिक्स करायचं आहे. तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि हे सगळं तांब्यामध्ये घेतलेलं जे तीर्थ आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुळशी मातेला एकवीस वेळा, अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा वेळा घाला, एकवीस वेळा घाला, एकावन्न वेळा घाला, जेवढे वेळा शक्य होईल तेवढे वेळा तुळशी मातेला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीचा टाक असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला यायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा देवघरातील माता लक्ष्मीच्या समोर, म्हणजे लक्ष जेही तुमच्या देवघरामध्ये देव असेल त्यांच्यासमोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे. बघा, एक अख्खं जे मसाल्यामध्ये जायफळ वापरतो, पूजेच्या सामानातही तुम्हाला भेटेल किंवा किराणा दुकानातही तुम्हाला सहज मिळेल. एक अख्खं जायफळ आणि चांदीची एक तार घ्यायची आहे. वीस तीस रुपयाला तुम्हाला पूजेचं साहित्य भेटतं, त्या दुकानातही चांदीची तार मिळून जाईल. अगदी नाजूक घ्यायची किंवा सोनाराच्या दुकानात गेला तर फार फार पन्नास रुपयाला चांदीची तार तुम्हाला मिळून जाईल. एक छोटी चांदीची तार आणि एक जायफळ आणायचं आहे. ठीक आहे. हे जायफळ एका प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती थोडं पाणी आणि दूध घालायचं आहे. स्वच्छ धुवून अभिषेक घालून तुम्हाला ते जायफळ पुसून घ्यायचं आहे. दुसरी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घालायचे. हे जे जायफळ आहे ते त्याच्यावरती ठेवून द्यायचं. जायफळाला थोडंसं अत्तर लावायचं. याच्यानंतर या जायफळाच्या वरती तुमची जी इच्छा असेल, तुमची जी विश असेल ती विश तुम्हाला लिहायची आहे. आता समजा मी हा उपाय माझ्या कामासाठी करत आहे, म्हणजे कामामध्ये माझा बॉस जो आहे तो मला खूप त्रास देत आहे, त्याच्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा त्या बॉसला माझ्याकडे वश करण्यासाठी किंवा त्या त्याने माझं कौतुक करण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर त्या बॉसचं जे नाव असेल ना ते तुम्हाला त्या जायफळावरती लिहायचं आहे. आता समजा हा उपाय तुम्ही पतीसाठी करत आहात की तुमचे पती तुमच्याशी सतत वाईट वागत आहेत, पतीने नीट वागण्यासाठी हा उपाय करत असाल तर त्या जायफळाच्या वरती तुमच्या पतीचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. पत्नीसाठी करत असाल तर पत्नीचं नाव लिहायचं आहे. भावासाठी करताय तर भावाचं नाव लिहा. जी पण विश असेल ती विश तुम्हाला त्याच्यावरती लिहायची आहे. आता कशाने लिहायची, तर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं चंदन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. चंदन नसेल तर हळद घ्या, त्याच्यामध्ये गुलाबजल घाला, ते मिक्स करा आणि मिक्स करून बोटानेही लिहू शकतात, मोरपंखाची काडी असेल तर त्याने लिहू शकतात किंवा झाडाच्या काडीने लिहिलं तरी चालेल. आंब्याच्या गुलाबाच्या झाडाच्या काडीने तुम्ही त्याच्यावरती ती जी काही इच्छा असेल ती लिहिली तरीही चालेल. हे थोडंसं सुकू द्या, ठीक आहे. पाच ते दहा मिनिटात हे थोडंसं सुकेल. त्याच्यानंतर चांदीची जी तार घेतलेली आहे ती तार त्याला गुंडाळायची. एक वेळा दोन वेळा, जेवढी तुम्ही मोठी घेतली असेल तेवढी मोठी, पण त्या जायफळाला ती चांदीची तार गुंडाळायची. हातामध्ये हे चांदीची ता सॉरी हातामध्ये हे जायफळ ज्याला चांदीची तार गुंडाळलेली आहे हे जायफळ हातामध्ये घ्यायचं, उजव्या हातात. उजव्या हाताची मूठ बंद करायची आणि त्याच्यानंतर जीही व्यक्ती तुम्हाला तुमच्याकडे वश करायची आहे किंवा जीही व्यक्ती तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायची आहे, ज्याही व्यक्तीने तुमचं कौतुक करावं असं तुम्हाला वाटत आहे, जी पण इच्छा असेल ती व्यक्त करायची आणि ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा हा मंत्र बरोबर एकावन्न वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर एक लाल, पिवळा किंवा सफेद तिघांपैकी कुठल्याही रंगाचा कापड घ्यायचा, त्याच्यामध्ये हे जायफळ ठेवायचं, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पुरचुंडी तयार करायची. आता काय करायचं, जेव्हाही तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायला जाल, म्हणजे कामासाठी व्यव कामाच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही बॉसशी बोलाल, ती बरोबर पुडी जी आहे ती उजव्या खिशात असली पाहिजे किंवा सतत आपल्या स शरीराला स्पर्श करत असली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायची. आता सासूसाठी करताय की सासू खूप त्रास देते, तिच्यासाठी हा उपाय करते की तिने माझ्याशी चांगलं वागावं, आमचं दोघींचं चांगलं पटावं, तर जेव्हाही जेव्हा तिच्याशी बोलायला जाल तेव्हा ती पुरचुंडी हातामध्ये ठेवा, आपल्या पदराला बांधून ठेवा, ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिशामध्ये ठेवा, पण जेव्हा तिच्याशी बोलाल तेव्हा आपला उजवा हात ना त्या पुरचुंडीला स्पर्श करत राहा, ठीक आहे. पतीसाठी करत असाल तर पुन्हा एकदा तसंच आपल्या जवळ ठेवा, पण आपला उजवा हात त्याला स्पर्श करत पतीशी बोलत राहा. ही गोष्ट म्हणजे ही जी पुरचुंडी आहे ही एकवीस दिवस तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. किती? एकवीस, कमीत कमी एकवीस, जास्तीत जास्त एक्केचाळीस दिवस. दिवसभर सोबत ठेवायची, रात्री झोपताना उशीखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर उशीखालून काढायची, ती जवळ ठेवायची, रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची.
असं सतत एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस करायचं. जेव्हाही सकाळी ती उशी खालून काढाल आणि जेव्हा ती सोबत ठेवणार असाल तेव्हा ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा हा एकावन्न वेळा मंत्र म्हणायचा. ती पुढी पुरचुंडी जागृत करायची आणि मगच सोबत ठेवायची. एकवीस ते एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात अफाट बदल होईल. इच्छित मनोकामना पूर्ण होईल. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती जवळ येईल. ज्यांनी ज्यांनी सतत अपमान केला होता तो प्रत्येक व्यक्ती तुम्हाला मान देईल. समाजात फिरत असताना लोक तुमच्या मागे पुढे फिरतील, तुमचं कौतुक करतील. बघा, जायफळ आणि चांदी या दोन्ही गोष्टी अट्रॅक्शन पॉवर खेचण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. चांदी ही माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते, तर जायफळ हे भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करते. जेव्हा या दोन्ही गोष्टी तुम्ही अभिमंत्रित करून स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा तुमच्याकडे लोक आकर्षित होतील, तुमचे नवग्रह मजबूत होतील, तुमच्या आयुष्यातील समस्या मिटत जातील, इम्प्रेशन पॉवर तुमच्यामध्ये अस जी काही असेल ती इन्क्रीज होत जाईल. अत्यंत अत्यंत साधा आणि सोपा पण अट्रॅक्शन पॉवर वाढवणारा, लोकांना खेचणारा हा प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा. एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर हे जायफळ जे आहे ते कुठलेही एखाद्या वाहत्या पाण्यात सोडून द्या. ती चांदीची जी तार आहे ती पुन्हा रियूज किंवा दुसऱ्या एखाद्या उपायासाठी तुम्ही ठेवली तरीही चालेल. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.